नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरचे सुपर्ण जगताप यांना कैलासवासी विजयकुमार मलकलपट्टे स्मृती पर्यावरण रक्षक गौरव पुरस्काराने सन्मानित. लातूर येथील सह्याद्री देवराई प्रकल्प बोडक्या डोंगरावर राबवणारे वृक्षप्रेमी, पर्यावरण रक्षक, लातूर मनपा प्रदूषण नियंत्रण समिती सदस्य सुपर्ण जगताप यांना उदगीर येथील कुमारबागेत 23 सप्टेंबर रोजी संपन्न झालेल्या एका कार्यक्रमात कैलासवासी विजयकुमार मलकलपट्टे स्मृती गौरव समितीने कैलासवासी विजयकुमार मलकलपट्टे स्मृती पर्यावरण रक्षक गौरव पुरस्कार रोख 25,000 रुपये व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कैलासवासी विजयकुमार मलकलपट्टे यांनी उदगीर शहरामध्ये एक खूप मोठे हरित क्षेत्र निर्माण केले होते. आज त्यांचा 23 सप्टेंबर हा त्यांचा पाचवा स्मृतिदिन. त्यानिमित्त सुपर्ण जगताप यांना त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कार प्रदान करण्यात आला. मागील 20 वर्षापासून लातूर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात पर्यावरणविषयक कार्य करत असलेले सुपर्ण जगताप यांना हा कैलासवासी विजयकुमार मलकलपट्टे पुरस्कार देण्यात आला. बार्शीच्या जिल्हा न्यायाधीश सौ वैशाली श्रीनिवास रेड्डी, प्राध्यापक डॉक्टर साधना पनाळे, राष्ट्रीय पुरस्कार विजेते विश्वंभरराव मडपे गुरुजी, डॉक्टर अनिल भिकाने, आर्यभट्ट मलकलपट्टे, तृष्णा बरुरे मलकलपट्टे, धनराज बरुरे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी अमृत सोनवणे, दीपक मंदाडे, ॲडव्होकेट विजय डोणगावकर, जिव्हाळा ग्रुपचे सदस्य, उदगीर येथील अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. 2011 ते 13मध्ये सुपर्ण जगताप यांनी लातूर शहरामध्ये पर्यावरणविषयक एक मुवमेंट चालवली. त्याची सुरुवात लातूरच्या दयानंद सभागृहामध्ये प्लॅस्टिक विरोधी माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर हरित लातूर हे अभियान राबवून केली. यामध्ये दिलीपराव देशमुख, पोलीस उपाधीक्षक तिरुपती काकडे, माजी आमदार वैजनाथ शिंदे, महापौर स्मिता खानापुरे, पप्पू कुलकर्णी, ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे, अतुल ठोंबरे हे होते. यामध्ये विविध म्हणजेच वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर दीप्ती डोणगावकर, उपजिल्हाधिकारी बप्पा थोरात, तहसीलदार महेश सावंत, अतुल देऊळगावकर, सतीश नरहरे हे सर्व सहभागी झाले होते. त्यावेळी 5 जून 2012मध्ये पर्यावरण दिनानिमित्त महाराष्ट्र शासनाने त्यांचा व सहकाऱ्यांचा राज्य पुरस्कार 25,000 रुपये व ट्रॉफी देऊन गौरव केला. डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांनी समाजाचे आधारस्तंभ म्हणून गौरव केला. 2015 रोजी सर्वात प्रथम लातूर वृक्ष चळवळ, ज्यामुळे आज लातूर हरितमय आहे, ही मुख्य संकल्पना व सुरुवात सुपर्ण जगताप यांनी केली. नंतर सह्याद्री देवराईसोबत लातूर जिल्ह्यात वन विभागाच्या सोबत एक सह्याद्री देवराई हा प्रकल्प 3 बोडक्या डोंगरावर उभा केला. अनेक दुर्मिळ वनस्पती संवर्धन बीज महोत्सव, चला सावली पेरूया यासारखे उपक्रम मराठवाड्यात राबवले.